दापोली तालुक्यातील ऐतिहासिक सुवर्णदुर्ग किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत नुकताच समावेश झाल्यानंतर या ऐतिहासिक क्षणाचं औचित्य साधून ज्ञानदीप संस्था, Dnyandeep foundation, Saroj Mehta international school, Santoshbhai Mehta English medium school आणि ज्ञानदीप विद्या मंदिर प्राथमिक आणि माध्यमिक यांच्या संयुक्त विद्यमानं गुरुवारी सुवर्णदुर्ग गौरव यात्रेचं आयोजन करण्यात आलं. ही गौरव यात्रा अत्यंत भव्य आणि उत्साहात पार पडली. दापोलीकर नागरिक, शिक्षक, विद्यार्थ्यांनी एकात्मतेने सहभाग नोंदवला. सकाळी साडेनऊ वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी किल्ल्याच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर अभ्यासपूर्ण व्याख्यान घेण्यात आलं. त्यानंतर विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी करत रॅली काढली. रॅलीमध्ये पारंपरिक लेझीम पथक आणि वाद्यवृंदांच्या गजरात वातावरण भारावून गेलं. यात छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ आणि मावळे यांच्या वेशभूषेत सादरीकरण करणाऱ्या विद्यार्थ्यांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तलवारी, भाले, ढाल आणि पारंपरिक पोशाख यामुळे इतिहास जणू जिवंत झाल्याचा अनुभव दापोलीकरांनी घेतला. शिवकालीन जयघोष आणि मावळ्यांच्या शौर्यगाथेने संपूर्ण शहरात इतिहासावरील अभिमानाची लाट उसळली. या शोभायात्रेमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम, इतिहासविषयक व्याख्यान यांचा समावेश होता. संपूर्ण दापोली शहरानं हा क्षण एक उत्सव म्हणून साजरा केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गौरव मशाल आणि रॅलीचं स्वागत करत एकजुटीचा संदेश दिला. कार्यक्रमाला तहसीलदार अर्चना बोंबे, दापोली नगराध्यक्ष सौ कृपाताई घाग, पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षा सौ साधना बोत्रे, प्रदेश सरचिटणीस रमा बैलोसे, शिक्षण विस्तार अधिकारी बळीराम राठोड, लायन्स क्लब अध्यक्ष अतुल मेहता, गोपाळकृष्ण पतसंस्थेचे अध्यक्ष प्रसाद मेहता, धर्मवीर हिंदूराव प्रतिष्ठानचे अध्यक्ष राकेश भांबीड यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून गौरव यात्रेला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ज्ञानदीप प्राथमिक आणि माध्यमिक शाळा, Santoshbhai Mehta English medium school, Saroj Mehta international school Karanjani येथील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. या गौरव सोहळ्याने दापोलीतील नागरिकांमध्ये सांस्कृतिक चेतना निर्माण केली असून हा दिवस इतिहासाच्या गौरवाचा एक अविस्मरणीय क्षण ठरला. प्रहार डिजिटलसाठी राकेश कोळी, दापोली.